कोमे पाणी आणखी.
हा आलात बाई.
हा
बरं बरं धरा. कुठे गेलता वा?
गावात गेलतो.
हा का?
स्वयंपाक झालाय का?
हा केली भाजी, भाकऱ्या टाकल्यात.
काय करत आतमध्ये?
काय नाही बसले होते, काय करू.
असं आहे होय.
हम्म.
लय भूक लागल्या झाल्या, जेवायचं कधी?
जेवायला बाई देते की. कोंबडे बी पाणी प्यायला हे झालं काय की.
त्यांना खायला कोण नाही टाकलं कोंबड्यांना कधी?
टाकलं होतं जाळीत, ते आलं तिकडं.
ते पार पाणी प्यायला आलं ना त्यांना.
त्यांनाच ठेवले ते पाणी. गाडी जरा धुत जावा.
हा दररोज आठ पंधरा दिवसात होतोय तिला आता.
तरी बी घाण झाली.
पकड खाली गाडी आता.
ती नवी गाडी घेतलेली कशी झाली ती.
यो साहेब आलाय काय? आला काय?
साहेब आला? तुम्ही हप्ता नाही भरला गाडीचा?
आयला मला लक्षात राहील नाही बुवा नेमकं आता ह्याच्या लक्षात राहत नाही माझ्या.
ओ तिकडे गाडीचा हप्ता,
कामाच्या ह्याच्या. बोला ना सर.
गाडीचा हप्ता कोण नाही भरला?
अहो ती पडलं ती परत भरतो ना, थोडी ताण ताण चालू होती.
पहिले चार हप्ते थकले, तेव्हा पाचवा आहे. ते आत्ता हा आत्ताच्या आत्ता हप्ते द्या मला, नाही ती गाडी ओढून न्यावं लागेल. गाडीची चावी द्या मला.
चार हप्ते नाही भरले बाई.
हा
याच्या आधी भरले सर ते थोडे.
अहो चार हप्ते बाकी दाखवतो इथं, ऑनलाईनला दाखवा तुम्हाला. एक तर हप्ते द्या, नाही तर मला ती गाडीची चावी द्या. गाडी ओढून न्यायला सांगितली साहेबांनी आज मला, घेऊन यायला सांगितली ऑफिसला.
अहो ऐका ना साहेब, अहो आता ते माझा हप्ता झाला नाही, पुढल्या बार दोन्ही घेऊन ती संघ भरून देतो.
ती मला काहीच सांगू नका, मला एक तर हप्ते द्या, नाही तर मला ती गाडीची चावी द्या. मला गाडी ओढून न्यायला सांगितली साहेबांनी, द्या लवकर ती, काहीतरी करा.
अहो तसं ना करू तुम्ही, माझी इज्जत राहील माझी मोकार घेण्या. ऐ तुला कळत नाही काय? खुर्च्या ना त्यांना बसायला, जा लवकर.
ती खुर्ची बेडची जाऊ द्या, मला लय गडबड आहे. मला त्या हप्त्याचं नियोजन द्या पटकीन. ती चार हप्त्याच्या पहिले आणि आताचा बी द्या, मग ती गाडी तुमची राहील, नाही तर मला ती गाडी न्यायला सांगितली साहेबांनी पटकीने.
अहो आपलं बघू, थांबा जरा, चहा पाणी करतो. हो बस ना.
हा ती बरं बघा, ती बसायला बसतो, पण ही करा मला ते वरून मरणाचा दाब आहे साहेबाचा, ती ही करा मला पटकीन.
काय राव, तुमचे चार हप्ते थकले होते, आम्ही केलं ऍडजस्ट. आता वरून आम्हाला बी दबाव असतोय ना मोठ्या साहेबाच्या वरच्या. तुम्ही आता प्रत्येक वेळेस हप्ता नाही दिला, आम्ही काय करायचं तिथं?
नाही हो, आता नेमका विषय काय झालाय सांग का, थोडं ते हे होतं त्यामुळे नाही गॅस समजून. पुढल्या बार दोन्ही हप्ते टाकून देतो ना, थोडी अडचण होते ना.
दोन्ही नाही हो, पाच हप्ते, ते पाचवा हप्ता आहे, आम्ही काय करायचं मग?
पाच हप्ता आहे का?
किती आहे? मला काय बाकी सांगू नका. एक तर ते हप्ते भरा, नाही मला चावी द्या. ती साहेब मारणाचं बोंब बोलतोय माझ्या नावाने. मी एक तर कसं आहे म्हणलं, जाऊ द्या बाबा, आता हाय परिस्थिती थोडी ही आहे. मी घेतलं साहेबाला हे करून, जाऊ द्या साहेब, घ्या ऍडजस्ट करून, घ्या ऍडजस्ट करून म्हणून त्यांना आता इतक्या वेळ आणलंय. मी तरी कावर थांबायचं, ती तरी कावर थांबते, त्यांची तरी काय चुकी सांगा बरं.
पर बघा ना एवढा आता एवढ्या हप्त्याचं आता मला पण माहित नाही ह्यांनी पाच हप्ते हे केले तर एवढ्या ह्याचं करा.
नाही होऊच शकत नाही काय आहे ती.
मी अहो गळ्यातलं मोडून ती गाडी घेतली अहो, ह्यांना गाडी नव्हती फिराय, भाऊ भाऊ की गाडी नव्हतं देत कुणीच.
ती मला बाकी काही सांगू नका, आता मला हप्ते द्या. आता काहीच करू शकत नाही.
आता एवढा हप्ता हँडल करा ना, मी तुम्हाला पुढच्या ह्याच्यात काहीतरी ऍडजस्ट करून देईन मी.
पाचवा हप्ता आहे, पाचवा. आतापर्यंत केलं की ऍडजस्ट म्या, होऊ शकत नाही आता हप्ता. वरून बी लय दाब असतो, काहीतरी नियम असते ते बँकेचे बी. प्रत्येक वेळेस कसं ऍडजस्ट होणार आहे? चार हप्ते केले की ऍडजस्ट आम्ही.
बघितलं का? तरी मी म्हणत होते बरं का, काम धंदा कुठतरी बघा आणि हप्ते फेडा गाडीचे.
हप्ते फेडलेत की आता? हप्ते दिले नाहीत का?
होय, दाखवा ऑनलाईन तुम्हाला दिलेत म्हणजे.
अहो दिले तर. अहो देतो की देतो.
थांबा, तुम्हाला ऑनलाईन दाखवतो मग.
अहो माहिती आहे मला, देतो मी, देतो देतो. तुम्हाला माहिती आहे का?
नाही येऊन कसं पडतं तुम्ही हप्त्याला म्हणून? चार हप्ते थकले तुमचे, पाचवा आहे.
अहो देतो देतो मी.
तुम्हाला थोडी तरी काळजी पाहिजे की आपल्या बायकोचं अख्खं गंटन ना गंटन गाडी पाय घातलंय, मग काळजीने हप्ते फेडावा.
हा फिटलेत की.
कुठं फेडले तुमचे? चार हप्ते बाकी इथं.
अहो तुम्हाला माहिती आहे का, माझ्या बायको दुखत होतो, हिला जर जर आलाय डोकंची दुखत होतं, लय दुखत होतं, त्यामुळं ऍडजस्ट करून घ्या थोडंफार.
ते मागच्या वेळेस तीच कारण सांगितलं होतं तुम्ही. मागच्या वेळेस तीच कारण होतं की मा बायकोचं दुखतंय, सासूचं दुखतंय.
काय
ती मला काहीच सांगू नका बाकी, मला आता हप्ते द्या.
अहो तुम्हाला तुम्हाला सांग का, माझ्या सासूला तीनदा अटॅक येऊन गेलाय.
तुम्ही तीच कारण सांगितलं, तीन हप्त्याला तीन कारण फिक्स होते. एकदा पहिला आला, दुसरा आला, तिसरा आला, तीन हप्ते त्याच्यावर मी सोडून दिले. मला जाऊ द्या बा, आता असेल प्रॉब्लेम. मागच्या वेळेस मी सोडून दिला. प्रत्येक वेळेस मला ते कारण चालणार नाहीत. मला आता हप्ता पाहिजे म्हणजे पाहिजेच.
देतो राव, कुठं चाललंय तेव्हा पळून जाऊ, देतो मी तुम्हाला काय एवढं तेव्हा.
आम्ही तुमचा हप्ता देऊन टाकू, तुमचे हप्ते आहेत तेवढे थकलेले देऊन टाकू, पण आता गाडी काय नेऊ नका, उग हे होईन सगळं.
हा मला तो
आताच घेतली होती ना असं झालंय आता ह्या का तुम्हाला रिअल मध्ये सांगू का, आता आमच्यापाशी पैसेच नाही तुम्हाला द्यायला.
मला बाकी काही सांगू नका. मला आत्ता हप्ता, आत्ता हप्ते द्या तुम्ही सगळे, मी लगेच गाडी नेत नाही. मग गाडीत चावी द्या, ती हप्ता द्यावा लागेल मला, गाडी ओढून न्यावं
आता
गाडीची चावी कशी द्यावा बरं तुम्हाला?
लागेल.
हो तसं नका करू राव तुम्ही.
एवढं मोठं तळतळीचं एवढं गेलंय आमचं, माझं एवढं मोठं गंठन मी त्या गाडीसाठी हे केलं.
तर आम्ही काय करणार आहे त्या? तुम्ही वेळ हप्ते भरता येत नव्हते तुम्हाला?
हा, हे असले नकली घालून बसले मी तुमच्यासाठी.
बरं, आम्ही मला सांगा.
अहो तुम्ही थोडं तरी डोकं धरावं. मी नाही रुपया रुपया सासून एक एक गोष्ट कमवाय बघते, तुम्ही सगळं कमवाय बसला तर तुम्ही हप्ते कम भरीत नाहीत, पैसे दिले तरी बी.
आ- हप्ते भरले की आता मी काय केलं आता? हप्ते भरायला गेले की तुझ्या आईला आणि बापाला तिकडे सगळे पैसे खर्चून गेले आणि तुझ्या आईला सगळे एकटे घालता, तिकडे पैसे सगळे गुतले. काय करायचं आता?
सगळे पैसे तिकडेच गुंतले, कसे काय तुम्ही शाप बोलू शकता हो एवढे?
मग
तुम्हाला थोडस थोडस तरी मला लय माणसं म्हणते तुझ्या नवऱ्याला थोडं नॉलेज नाही बरं का कमवायचं. मी तरी बी त्यांना त्यांना भांडणं करून मी जे जसं आपली हे करायचंय तसंच करते तुमच्या बरोबर. तुम्ही थोडं तरी समजून घ्यायचं, एवढी मोठी गाडी बायको.
ए बरं ऐका ना, मी काय म्हणतोय, तुमचं नंतर निवांत गप्पा सुद्धा, मला हप्ते द्या ना, पुढं बी जायचंय गाड्या हे करा हप्त्याला.
हो का सर, आता काय आमच्याच्याने हप्ता नाही बघा, तुम्हाला स्पष्टपणे सांगून टाक.
मग चावी द्या ना, चावी द्या, सगळ्यात सोपं आहे ना.
पुढच्या ह्याच्यात तुम्हाला नाही चावी काय देऊ शकत नाही मी तुम्हाला, कारण की मी लय स्वतःने हे केलंय. मी पुढच्या ह्याच्यात तुमचं थोडं थोडं का होईना हप्ते देऊन टाकेन.
अहो मग मी तीच म्हणतोय, काहीतरी एक द्या मला, एक तर हप्ते द्या नाही एक तर चावी द्या, काहीतरी द्या मला, जाऊ द्या, मला पुढं काम आहे अजून.
कसं चावी देईन बाय मी, एवढं मोठं घाण ठेवलं तुमच्यासाठी, मोडून तोडून टाकलं ह्या माणसासाठी.
माझ्यासाठी ठेवलंय का मग?
आज मी काय केलं आता? तिकडे दे, तिकडे बैल
तुम्ही हप्ते भरी जा, तुम्ही माझ्या डोक्यात जाऊ नका. तुम्हाला थोडं बी थोडी एक सारी अशी संसारातली कोणती तरी गोष्ट आणतोय कोमेन हे असं ठेवतोय, तुम्ही एक गोष्ट घेत नाहीत, पण मी घेतलं का त्याला सध्या तुम्ही मला सपोर्ट करीत नाहीत. ही गाडी का मी चालवते का मी घेतली तर तुम्ही चालवतात का नाही?
काय?
त्या दिवशी त्या त्या ह्याला ब- काय प्रदीपाला गाडी मागा यायला त्यांनी नाकतोंड मोकळं मोडलं का नाही तुमच्यावर?
अरे हप
मी घेऊन दिली का नाही हप्त्यावर तुम्हाला गाडी? मग तुम्हाला नीटनाटके हप्ते भरा येत नाही त्याचे का? ते बी मीच सांगायचंय तुम्हाला.
मग हप्ते भरले नाही का तुझ्या सासरा तिकडे दिले नव्हते का मी? अरे काय म्हणून लागत नाही सांग मला. तेव्हा मी दुखत होतो तिकडे, आपण नव्हतं गेलो तिकडे, पैसे नाही गेले दवाखान्यात.
सगळेच पैसे तिकडे घातले का?
ए ऐका, मी काय तुमच्या भांडणं ऐका आलेला नाही, मला ते एक तर हप्ते द्या नाही तर गाडीत चावी द्या, मला जाऊ द्या तिकडे, मरणाचे काम आहेत मला. तो साहेब ओरडतोय माझ्या नावाने, पटकीन द्या लवकर, चला. बघा ती फोन बी यायला लागली वाटते त्याची.
अरे साहेब साहेब तुम्ही एवढी वेळ काहीतरी करून घ्या राव तुम्ही.
काय करणार आहे मी? चार वेळेस तुमचं ऐकून घेतलंय राव मी, आता प्रत्येक वेळेस नाही ऐकून घेऊ शकत. मला ते ही प- काहीतरी नियोजन पण ही करा.
आम्हाला पण हप्ता द्यायचा आहे, आम्हाला पण हे करायचं नाही ना. आता घरी बघा ना कसं हे झालंय.
ते मला काही सांगू नका घरच्या वेळी, तुमचं चार वेळेस प्रत्येक वेळेस तुमचं ऐकून घेतलंय मी माणूस की बाई. म्हणलं जाऊ द्या बा, चला हाय तर घेतोय समजून. तुम्ही प्रत्येकच वेळेस असं म्हणलं मला काय जमणार आहे? बाकी मला सांगू नका, ती पटकीन चावी द्या नाही तर पैसे द्या, मला जाऊ द्या.
बघितलं ना तुम्ही, जिथं नाही तिथं माझा जीव घ्या बसलेला तर, आणि किती तुम्हाला सांभाळून घेऊ मी तेच कळत नाही.
आता काय जीव घेतलाय मी आता.
तुम्ही थोडा बी काम धंदा करीत नाहीत, नाही तर आज ही वेळ आलीच नसती. हे घ्या, आणि काय पैसे असतील का या गाडीचे ते देऊन टाका त्यांना, आणि बाकीचे पैसे घरी उ- उरलेले घेऊन या. राहू द्या आता, तुमच्या मनासारखंच करते मी बी, तेवढंच राहिलं होतं.
चल साहेब.
हो थांबा ताई, थांबा ताई, ऐका, ते गायातलं हे करा, गायातलं राहू द्या, तुमच्या गायात टाका. आणखी दहा एक दहा दिवस ऍडजस्ट करतो मी, काहीतरी ऍडजस्ट करून एक का होईना हप्ता भरा, म्हणजे मग ती गाडीचं हे करता येईल मला बी वरून दहा बाई हो, त्यामुळे बोलावं लागतं, समजतंय सगळं. तर काही ऑप्शन नाही त्याला, पण करतोय ऍडजस्ट मी, कसं तरी करा ऍडजस्ट मग. हम्म?
चालतंय, मी नाही ह्यांच्यापाशी नाही आता डायरेक्ट तुमच्या हातात हप्ता देईन.
तसं करा मग.
हा
हम्म. करा आता, काय नाही, गायात घाला, ती वेगळंच आहे कसं असतंय काय.
घरी.
मग दहा दिवसांनी करा मग रेडी हप्ता.
हो हो हा
येतो मग मी माघारी. नक्की करा बरं का पण दहा दिवसांनी.
हो
बरं चला येतो मी, करा रेडी तेवढा मग.
हा. आता तरी थोडस डोक्यात घ्या हो, मी तर सांगू सांगू वैतागून गेले तुम्हाला.